सायबर गुन्ह्यांपासून सावध राहा, सायबर पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांचे नागरिकांना आवाहन. सायबर पोलीस विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांनी नागरिकांना सायबर गुन्ह्यांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे. ट्राय, फेडेक्स, आधार कार्ड किंवा पोलिसांच्या नावाने बनावट कॉल करून विविध प्रकारच्या फसवणुकीचे प्रकार वाढले आहेत. बनावट पॅकेज, ड्रग्ज, अपघात, रुग्णालयीन उपचार किंवा लष्कराच्या नावाने बनावट ओळखपत्र दाखवून पैसे उकळण्याचे प्रकार होत आहेत. अनोळखी व्हिडिओ कॉल, टेक्स्ट कॉल किंवा UPI परताव्याच्या नावाने आलेल्या लिंक अथवा QR कोडवर क्लिक केल्यास आर्थिक नुकसान होऊ शकते. सोप्या कर्जाचे आमिष दाखवणाऱ्या ॲप्सपासून सावध राहावे, कारण त्यातून तरुण आर्थिक अडचणीत सापडतात. अज्ञात नंबरवरून आलेले कॉल किंवा SMSला प्रतिसाद देऊ नये. कोणताही OTP, credit किंवा डेबिट कार्ड तपशील शेअर करू नये. न्यायालय, पोलीस स्टेशन किंवा सरकारी तपासणी यंत्रणांकडून फोन किंवा व्हॉट्सॲपवर आदेश कधीही देत नाहीत, त्यामुळे अशा कॉल्सवर विश्वास ठेवू नका. फसवणूक झाल्यास cybercrime.gov.in किंवा 1930वर तक्रार नोंदवावी. कोणत्याही परिस्थितीत मन शांत ठेवून सावधगिरी बाळगावी आणि सायबर पोलिसांची मदत घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. सावध राहा, सुरक्षित राहा हा संदेश देत घुसर यांनी नागरिकांना ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवावी, असेही नमूद केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज मी काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याशी शेअर करणार आहे. सायबर क्राईम संदर्भामध्ये काय करावं आणि काय करू नये, फार शॉर्टमध्ये माहिती देणार आहे. महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगतोय. सोशल मीडियावर तुमची वैयक्तिक माहिती शेअर करू नका. अज्ञात लिंक किंवा ईमेल क्लिक करणे टाळा. संशयास्पद वेबसाईट असतात, कोणतीही माहिती प्रविष्ट करू नका. अनोळखी व्यक्तीकडून ऑनलाईन पैसे किंवा भेटवस्तू स्वीकारू नका. तुमचे बँक तपशील कोणाशी शेअर करू नका. ऑनलाईन फॉर्म भरताना अतिरिक्त माहिती देऊ नका. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला सोशल मीडियावर तपासल्याशिवाय ॲड करू नका. जसं फेसबुक आहे, फेसबुकमध्ये तुमच्या ओळखीचा असेल तरच त्याला ॲड करा, फ्रेंडशिप रिक्वेस्ट स्वीकारायची आहे. बनावट ऑफर किंवा भेट असतात त्या वस्तूला बळी पडू नका. अविश्वसनीय वेबसाईटवर क्रेडिट कार्ड वापरू नका. म्हणजे क्रेडिट कार्डवर जे आपण पेमेंट करतो, ज्या अविश्वसनीय वेबसाईट असतात त्याच्यावर क्रेडिट कार्डने पेमेंट करायचं नाही आहे. सोशल मीडिया प्रोफाईल सार्वजनिक ठेवू नका, ती पर्सनल करायची आहे. तुमचा वैयक्तिक फोटो आणि व्हिडिओचे विनाकारण अपलोड करू नका. जसं स्टेटसवर आपण व्हिडिओ आणि आपले फोटो आपण अपलोड करत असतो, लोकांना दाखवत असतो. मोबाईल ॲप इन्स्टॉल करण्यापूर्वी त्याच्या परवानग्या तपासा.
संवेदनशील ईमेल आवश्यकपणे फॉरवर्ड करू नका. सायबर गुन्ह्याच्या भीतीने अहवाल देण्यास उशीर करू नका. प्रत्येक वेबसाईटवर एकच पासवर्ड वापरू नका, अलग अलग पासवर्ड वापरायचे आहेत. कोणत्याही अनोळखी व्यक्तीला तुमच्या डिव्हाइसमध्ये प्रवेश देऊ नका. मोफत वायफाय वर बँकिंग किंवा इतर व्यवहार करू नका. इंटरनेटवरील कोणतीही माहिती तपासल्याशिवाय त्याच्यावर विश्वास ठेवू नका. वेबसाईट उघडण्यापूर्वी HTTPS ने सुरू होत असलेल्याची खात्री करायची आहे. HTTPS ने जी वेबसाईट ओपन होते ती खात्रीशीर असते. पासवर्ड मजबूत आणि असावा आणि तो नियमितपणे 15 दिवसांनी, एक महिन्याने बदलत ठेवावा. तुमच्या सर्व ऑनलाईन खात्यासाठी वेगवेगळा पासवर्ड वापरा. बँकिंग, ईमेल आणि सोशल मीडियासाठी टू फॅक्टर ऑथेंटिकेशन वापरा. फक्त अधिकृत आणि प्रमाणित वेबसाईटवरूनच सॉफ्टवेअर डाउनलोड करा. सोशल मीडियावर तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये फक्त विश्वासार्ह लोकांना जोडा. तुमच्या मोबाईल आणि कॅम्प्युटरमध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर इन्स्टॉल करा. तुमची सोशल मीडिया खाती ही खाजगी ठेवा. तुमची बँक खाती आणि ऑनलाईन व्यवहाराचे नियमितपणे निरीक्षण करा. मोबाईल आणि संगणक वेळोवेळी अपडेट करा. ज्यावेळी तुम्हाला आवश्यक नसेल त्यावेळी तुमचा इंटरनेट बंद ठेवा. संशयास्पद कॉल आणि संदेशापासून सावध राहा. ऑनलाईन खरेदीसाठी फक्त विश्वसनीय वेबसाईटचा वापर करायचा आहे. मुलांना इंटरनेटचा सुरक्षित वापर करायला शिकवायचा आहे. तुमच्या ईमेल आणि इतर खात्यामधून लॉग आउट करायला विसरू नका. सार्वजनिक संगणकावर पासवर्ड सेव्ह करू नका. ऑनलाईन गेममध्येही तुमची माहिती सुरक्षित ठेवा. या प्रकारची तुम्ही जर काळजी घेतली तर सायबरपासून होणारा जो धोका आहे तो टाळू शकतो.